एक आई आपल्या मुलांसाठी काय करू शकते सांगता येत नाही. एक अशीच कहाणी यूट्यूबवरती व्हायरल होत आहे, त्या म्हणजे भारतीय वंशाच्या रचेल कौर हे मलेशियामध्ये कामाला असून ते त्यांच्या अनोख्या जीवनशैलीमुळे चर्चेत आहेत. ते आपल्या मुलांसाठी, हो आपल्या मुलांसाठी तब्बल 4 तासांचा विमानाने प्रवास करून मलेशियामधून अपडाऊन करतात. ते दररोज कामासाठी पेनांग ते क्वालालंपूर असा 350 किलोमीटरचा प्रवास करतात आणि आपल्या मुलांना सांभाळतात. त्या एअर एशिया फायनान्स ऑपरेशन विभागामध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणजेच असिस्टंट मॅनेजरच्या पदावरती कार्यरत आहेत. त्यांची जे जीवनाची सुरुवात होते सकाळी 4 वाजता उठून होते. गडबडीने ते 5 वाजून 55 मिनिटांची फ्लाईट पकडतात आणि दिवसभर ऑफिसमध्ये 8 तास काम करून त्या घरी पोहोचतात. आश्चर्य म्हणजे काय, तर त्यांना हवाई प्रवास भाड्याच्या पेक्षाही स्वस्त पडतो. आता या आईला आपल्या मुलांबरोबर राहायचे आहे, त्यांच्यावरती संस्कार करायचे आहेत, म्हणूनच त्यांनी हा 4 तासांचा प्रवास करून एवढा मोठा जीवन संघर्ष चालू ठेवलेला आहे. आता या आईला आपल्या मुलांबरोबर राहावेसे वाटते, त्यांच्यावरती संस्कार करावेसे वाटतात, त्यांच्यासोबत आपला आयुष्याचा काही महत्त्वाचा क्षण घालवावासा वाटतो, म्हणूनच त्यांनी हे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आजकाल कामासाठी भरपूर जण आपल्या परिवाराला वेळ देऊ शकत नाही, परंतु ह्या अशा आई आहेत की ज्यांनी दररोज विमानाने प्रवास करून त्या आपल्या घरी येतात आणि आपल्या मुलांचा सांभाळ करतात. सोशल मीडियावरती भरपूर अनेक जण यांच्याविषयी काही निगेटिव्ह, काही पॉझिटिव्ह प्रतिक्रियासुद्धा देत आहेत. काही जण म्हणत आहेत की कामच जर एवढं इम्पॉर्टंट आहे तर त्यांनी काम सोडावं आणि मुलांचा सांभाळ करावा. प्रत्येकाच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असू शकतात, परंतु त्यांच्या या धाडसी कृत्याला सलाम मात्र नक्की करावा असं वाटतो. तुमची काय प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.